चॅनल तुमचं स्वागत आहे.
मेहंदी काढली.
दीदी बघा, आंघोळ वगैरे झाली आहे दीदीची पण. बघायचंय का तुम्हाला? बघा, फ्रेश झाली, मेहंदी काढली है ना दीदी? दाखव. हं, हो का, मी पण काढली. आता तुम्ही म्हणसाल सकाळच्या पारी कुरकुरे कसे काय, तर चीज कुरकुरे फार आवडतात आम्हाला, है का नाही? आणि आम्ही ना सॉन्ग ऐकत ऐकत गुड मॉर्निंग असते आमची. चीज आताची नाही. तुम्हाला सांगते, अजून नाश्ता नाही, काही नाही. आता शिक दीदीला चारलेलं आहे बघा, आणि दीदीला चारलेलं आहे. दूध गरम केलं, दूध चपाती तिला चारली. आणि आता हाय का लापता लेडीज, छान आहे पिक्चर तसं म्हणायला गेलं तर. दीदीच्या पप्पा इकडे आहेत. त्यात आवाज आला की हीच लागतं, वेगळंच लागतं. बघा कुठं उभं राहिले लाडू आपला, हाय का?
Good morning.
Good morning. <laughs> हा काय
Good morning.
पडश. काल हॉस्पिटलला गेलतो, तिथं त्यावेळेस पण गर्दी होती बर का. गोळ्या वगैरे आणल्यात, आहे थोडा फरक.
माझ्या मम्मीच्या पायाला लागले, ते करा, टप्पे करा, लाईक करा.
<laughs>
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
ऐका, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काय कळतंय लेकराला एवढूशा. ये लाडू आहे माझा हा.
मम्मी, मला चढाय पण येऊ शकते ह्याच्यावर.
नको नको, पडशील बाळा.
अगं, चढाय पण येऊ शकतो मला ह्याच्यावर.
नको.
मी पोरगी आहे.
आ
मी पोरगी आहे मी. खरंच मी पोरगी आहे.
अरे हो की, मग तुला कोण काय बोलतंय?
मला मेहंदी काढली म्हणून.
हम्म हे काय झालं काय माहित बया.
साक्षी सवाल.
हाय का माझं ओरिजिनल नाव काय?
अगं माझी.
आमच्या इथलं वातावरण तुम्हाला दाखवते. हा दीदी अंगठे दाखव. हा मग तुम्हाला आमच्या इथलं वातावरण दाखवते. बघा कसं वाटतंय. सकाळी पाऊस आलता हाय का? सकाळी पाऊस आलता, सगळ्या गाड्याच आहेत त्या फोर व्हीलर बघा. हम्म. सकाळी पाऊस आला, परत काय झालं, पाऊस गेला सकाळी परत. आणि मग आज संडे, उद्या परत हे जॉबला जाणार, त्याच्यापेक्षा म्हणलं लवकर उरका. अजून आमचा नाश्ता नाहीये. दीदीच्या पप्पा म्हटलेलं मी की काहीतरी करते, मला म्हणले नको काय करू, थांब जरा. आता ब्रेड घेऊन येणार, काय करायला लावतात काय माहिती बाय. चप्पू चप्पू तेल लावलं की चप्पू चप्पूच होतो सगळं असं. <laughs> मला तेल लावल्याशिवाय जमत नाही, बिना तेलाचं कधी डोकं नसतं आपलं.
टिंगली का करते का काय बघा, टिंगली का करायला लागले लेकरू माझं. छान गाणे लावले त्यांनी, मस्त लावल्यात. आमचं सोनीचा साऊंड असल्यामुळे लय जोरात दणदण वाजतो, पण आम्ही नाही लावत. सोसायटीत राहायचं म्हणल्या जरा वेगळं असतं. जरा काय आवाज आला की नुसती वरडतच येतात खेडेगावातले.
आम्ही आम्ही स्वतःचे जातो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> नालायक, लय आगाव झालंय लेकरू.
मी कपडे कसली घातली बघा.
हा, थंडी वाजती म्हणून घातलं तिला स्वेट शर्ट ही. म्हणलं थंडी लय वाजती नाही का, गार लागतंय. आणि जाऊ दे म्हटलं, बसलोय. या कुरकुरे खायला सगळ्यांनी मग. <laughs> का बाय बाय लगेच बाय बाय.
बाय बाय. का?
हो काय कुरकुरे दीदीच्या आहेत ही कुरकुरे. माझ्या नावाने वराडल तिचं मी खाल्लं की माझ्या नावाने वराडती, लय आगाव आहे. Well chat number guide and comment. Thank you mamma.
Welcome.
ओ इकडे एक मिनिट, हे काय झालंय बघा बरं. हे बघा, हे काय असं म्हणतंय, प्रायव्हसी केली का? हे काय झालंय हे? हा कसं हाय ही केलेलं दिसेना, हाय केलं.
बंद आहे.
काय झालं काय माहिती बाई आता. हे झालं मा दीदीच्या पप्पांकडनंच काहीतरी झालती सिस्टीम, मला काय माहित नाही बघा. म्हणलं जाऊ दे. हाय केलेलं कळणार, बाय केलेलं कळणार. ऑनलाईन मस्त आल्या सगळी, पण कळेनाच काय नक्की काय चाललंय ते. आता म्हणतात बाहेर जायचंय नाश्ता करायला. बघा
मला पाहायला
आज फर्स्ट टाइम लय लवकर उठून लवकर आवरलंय मी. काय ग बाय?
मला मला पाहायला पण मेहंदी काढली हिची मिशी दाखव ना त्यांना, त्यांना दाखव ना.
हा लक्ष्मीची. हम्म काय बाळा दाखवायचं. हम्म दिसली दिसली है ना, दिसली म्हणतात तो, दिसली म्हणतात. Hello dear, hi, good morning.
हा, good morning.
माझ्या नवऱ्याचा टी शर्ट घातलाय मी आज, नाही का?
माझ्या माझ माझं दाखलाय मी, पप्पाचं तिथं दाखलाय मम्मी.
तिने तिने घातलाय. <laughs> तिच्या पप्पा गुड मॉर्निंग म्हणावं. Hello, hi
Say hi Siya.
Siya, hi Siya नाव आहे श्रेयांशी सिया दीदीचं माझ्या.
Siya
तिला प्रेमाने आम्ही सिया, म्हणजे तिचं ऑलरेडी सियाच नाव ठेवलेलं मी, पण काय झालं आमच्या इथं पण सिया राणी ठेवलं कोणीतरी. मग मला अजिबात आवडत नाही कार्बन कॉफी कोणाची. मग त्यासाठी मी काय केलं, आपण ठेवलेलं पण जाऊ दे मरू दे म्हटलं. मग दीदीचं लगेच ठेवलं मी सिया. सिया नाही, सॉरी, श्रेयांशी नाव ठेवलंय तिचं. स्कूलमध्ये श्रेयांशी आहे ना. मिस काय म्हणतात तुला?
श्रेयांशी.
कधी
इंग्लिशमध्ये बोलतात ना मिस तुला?
हा.
Come here Shreyanshi.
Come here, Shanshi.
Hello, good morning.
Hello, Ramoni.
Good morning.
Ramoni.
<laughs> एक एक शब्द दीदी इतकी सुंदर बोलती ना, काय बोलूच नका, मस्त बोलते दीदी. एक एक शब्द छान वाटतात तिचे चोचरे शब्द बोलायला बाळमधून. लय लाडू आहे माझा, लाडू आहे लाडू, है का नाही? ते कसं करतोय. काय झालं काल आम्हाला व्हिडिओ सोडायला कसलाच टाइम भेटला नव्हता, हॉस्पिटललाच आमचा खूप वेळ गेला.
मम्मी मम्मी मला पप्पा पट्टी जायचंय.
तिथनं आले आणि मला दुपारची काय झालंय काय समजेना, इतकी झोप येती दुपारची, निवांत आणून देते मी
मम्मा मम्मा मला पप्पा पट्टी जायचंय. पप्पा पट्टी जायचंय.
जा मग.
पप्पा
मग नंतर काय झालं, जी ताणून दिली दुपारी ती पाक साडेपाच पाचला सुटले. हे मला म्हणले रोज गुरु गुरु दुपारची झोपती काय बाई बाई, नुसती झोपतीस दुपारची. मला कामावरून झाली, दीदीला स्कूलमध्ये नाही का सोडवलं की कामावरून झाले की झोपून जाते मी. मग काय करणार, कंटाळा येतो एकट्याने सगळं करायचं, सगळं मी एकटी करते. धुणं धुण्यापासनं एवढं पाया लागलाय तरी पिशवी प्लॅस्टिकची घालायची, धुवायचं स्वतः स्वतः. वॉशिंग मशीन नाही आमच्याकडं. अंगठी किंडर जॉय मध्ये आली, किंडर जॉयला आवडतं, सगळे म्हणतात किंडर जॉय नका देऊ, पण ही पोरगी ऐकतच नाही. मॉलला गेलं की किंडर जॉय पहिली उचलून घेती, का तर किंडर जॉय आवडतं या. गुड मॉर्निंग. एवढ्या लवकर नाही आम्ही जेवत आहे, आमचा जेवणाचा टायमिंग तीन ते चार सॉरी तीन ते चारच म्हणती, दोन ते तीन असतो.
दुनिया दुनिया
एवढ्या लवकर नाही आम्ही जेवत आहे. आता नाश्ता झाला की आवराय सुरुवात करायची.
दुनिया दुनिया हो आ दुनिया दुनिया हो आ दुनिया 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 हो आ दुनिया दुनिया हो आ दुनिया दुनिया है आ दुनिया दुनिया
हो हाय. वन टू थ्री म्हणून दाखव, हाताची घडून. वन टू थ्री वन song नाही बोलायचं, तुला सांगितलं ना मी.
ना
बॅड हॅबिट्स करायचे नाही बेटा. बघा गाणी म्हणलं की पाठ आहे ती. मी शक्यतो काय करते, ती घरी नसतानाच गाणी लावते, कारण तिची गाणी पाठवते ती. आणि स्टडी म्हटलं कलर वळख, ही वळख, ती वळख, तर अजिबात नाही.
निघला निघला निघला
तेव्हा आखी गाणी पाठायची पुरीची माझ्या.
निघला निघला निघला
तिच्या बाबा माझ्यात असू दे काय ना काय शिकल तर शिकल, तसं कसं शिकल तर शिकल, तिच्या ह्याने तिला शिकवाटलं शिकल, नाही शिकवाटलं नाही शिकल असे म्हणतात. मी तु तुम्हाला सांगू का, मी एम बी एम बी एस बोलती, लास्ट इयरला होती ना त्यावेळेस मी एम पी एस ची परीक्षा दिली, ती एका मार्कासाठी गेली म्हणून मी परीक्षा दिली नाही. असलं माझं डोकं. आता इतका पश्चाताप होतोय, परीक्षा दिली असती तर आता काय ना काय झाली असती असं वाटायला लागलंय मला. हम्म असं होतं माझं लय डोकं क्रॅक आहे, म्हणजे नाही का मला काही असं राग आला की काही सुचत नाही असं आहे. आता आमच्या मम्मीचं आणि माझं थोडंसं वाईट झालं, म्हणजे माझ्या आईचं आणि माझं. माझ्या आईला म्हणलं मी बोलणारच नाही तुझ्याशी आता, मी त्यामुळं फोनच केला नाही माझ्या मम्मीला, नाही बोलणार म्हणलं, मला नाही बोलायचं.
निघला बघ.
मग मम्मी म्हणली का ग? म्हणलं नाही बोलायचं, माझी इच्छाच नाही बोलायची. म्हणली तुला पण एक पोरगी आहे, मग तुला बी कळल कसं असतं आई झाल्यावर. म्हणलं असू दे, जी ते असतं ते असतं.
हॅलो,
हो का? गुड मॉर्निंग करा.
Good morning.
Powder बिवडर लावून टकाटक.
मला पण बावड्या लावायची.
मग काय करू मी? बघा तुमच्या ह्याने बाया, मी काय सांगू तुम्हाला.
पप्पा मला पण बावडी लावायची.
काय आता पगार भेटला की असा ना असा इकडं ना तिकडं जातो. कसं का जगायचं माणसाने? महागाई वाढून ठेवली एवढी, दुसऱ्याच्या डोक्याला त्रास. काय आणाय गेलं की जाती शंभरची पाचशेची नोट शंभर रुपयावानी जाती निघून. मग काय करायचं माणसाने? खावं का नाही? आता माणसाला बी खाऊन खाऊन फुगली.
लावली नाही कोण
पण माझी हाई तशी तब्येत नाहीये. माझे लग्न झाल्यावर तब्येत वाढली, नाही तर मी बारीक होते.
हाय
आता हो का तुम्हाला दाखवते हो का. तोडून मी कहाणल्या अन्नाचा पाळणा करू,
तोंडाला काय लावलं?
म्हणजे लावले
बांधीन तुला झुला, डोळ्यात तूच चांदणी, सुखाचा स्पर्श तू हवा.
काय लावलं नाही?
जीवना. बघा तुम्ही म्हणता तू ताई का करा नाही मेकअप, पण तिचे पप्पा करतात तिला कुठं बाहेर घेऊन जाताना. मी पण करते.
आमचा व्हिडिओ काढायला.
व्हिडिओच काढला तुमचा. <laughs> काय होतंय त्याला? चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye
Bye bye कर दीदी, बाय बाय करावं.
Bye bye.
bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा कसलं सुंदर बोलतंय माझं पिलू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> एक एक वेळेस काय होतं माहितीये का, असं नाही का, जाऊ दे आता, बोलू परत. Bye bye.
Bye bye. Subscribe करा, लाईक करा, टिक करा. आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, like करा.
सारखं सारखं comment repeat repeat not again बाळा. Bye bye.
<coughs>